नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या जिल्ह्यातील सत्तावीस हजार लाडक्या बहिणींचे दीड हजार रुपये कायमचे बंद झाले. कारण काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्णपणे पाहूया, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आहे. राज्यातील हजारो लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपयाचे हप्ते आता कायमचे बंद करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आहे. लाडकी बहीण योजनेतील गेल्या काही वर्षे सुरू झालेल्या एक महत्त्वाकांक्षी योजना ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात होते. या योजनेमुळे या योजनेची घोषणा गेल्या वर्षी जून महिन्यात करण्यात आली आणि जुलै महिन्यापासून या योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळू लागला. आतापर्यंत या योजनेचे पात्र लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीमधून एकूण बारा बारा हप्ते मिळाले. म्हणजेच ही योजना सुरू होऊन बारा महिन्याचा काळ पूर्ण झाला. लवकरच आता या योजनेचा तेरावा हप्तासुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. खरं तर या योजनेतून जून महिन्याचा हप्ता हा जुलैच्या पहिल्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. या योजनेतून जून महिन्याच्या हप्त्यासाठी तीस जून रोजी छत्तीसशे कोटी रुपयेचा निधी वितरत वितरण सरकारकडून करण्याची मान्यता मिळाली. यानंतर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या योजनेचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आला. दरम्यान आता जुलैच्या तिसऱ्या व चौथ्या आठवड्यात या योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जमा केला जाईल अशी माहिती समोर आली आहे. पण राज्यातील काही लाडकी महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही अशी सुद्धा तक्रार केली जात आहे. अशी सारी परिस्थिती असताना राज्यातील यवतमाळ जिल्ह्यातून एक मोठी बातमी आहे. जिल्ह्यातील हजारो महिलांचे पंधराशे रुपये कायमचे बंद करण्यात आले आहेत. खरे तर ही योजना गे गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू करण्यात आली. यामुळे या योजनेच्या महिलांना अर्ज केलेला सरसकट लाभ मिळाला. सुरुवातीच्या टप्प्यात जाचक अटी शिथिल करण्यात आल्यामुळे मोठ्या प्रमाणात राज्यातील महिलांना योजनेचा लाभ मिळाला. मात्र या योजनेमुळे शासनाची तिजोरी खाली होत असल्याने अर्जाला कात्री लागणे आता सुरू झाले आहे. विदर्भ भागातील यवतमाळ जिल्ह्यातील सत्तावीस हजारहून अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आले. यवतमाळ जिल्ह्यातील सत्तावीस हजार तीनशे सतरा लाडक्या बहिणीचा पत्ता कट करण्यात आल्याची माहिती मीडियाच्या रिपोर्टमधून समोर आलेली आहे. ज्या महिलांना घरी ट्रॅक्टर वगळता कोणत्याही प्रकारचे चारचाकी वाहन आहे, जे लाभार्थी आयकर भरणारे आहेत, नमो शेतकरी सन्मानचे लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, एकाच कुटुंबातील लाभार्थीची अर्जदाराची संख्या जास्त आहे, अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.